नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, revision simplified आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपण येणाऱ्या कंबाईनला बघून एक रिव्हिजन सिरीज स्टार्ट केलेली आहे. त्यामुळे त्यामध्ये आयोग ज्या घटकांवर वारंवार प्रश्न विचारतो त्याबद्दल आपण एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन येत आहोत. आजचा व्हिडिओ आहे गोपाळ गणेश आगरकरांबद्दल. चला तर मग बघूया. यांचा जन्म झाला आहे चौदा जुलै अठराशे छप्पनमध्ये, गाव आहे टेंभू. नंतर बाकीचं एवढं महत्त्वाचं नाही आहे इथे, फक्त एकदा वाचून घ्या. त्यांचं शैक्षणिक प्रवास बघूया. त्यांचं बी ए झालं आहे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून आणि एम ए झालं आहे अठराशे एक्याऐंशीमध्ये इतिहास आणि तत्त्वज्ञान या विषयामधून. आगरकरांवर मेनली तीन व्यक्तीचा प्रभाव होता, ते म्हणजे John Stuart Mill, Herbert Spencer आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर. हे ग्रंथ वगैरे लक्षात ठेवायची गरज नाही आहे. आता बघूया त्यांचा पत्रकारिता प्रवास. त्यांनी मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेतील दोन जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी टिळकांसोबत सुरुवात केली. संपादन कोण करत होतं मराठाचं, तर लोकमान्य टिळक. हे केसरी जे वृत्तपत्र होतं ते मराठीत होतं. सुरुवात कधी झाली याची? चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी. संपादन कोण करत होतं, तर आगरकर. यावर नेहमी आयोग प्रश्न विचारतो, तर दोन्ही गोष्टी लक्षात ठेवणे. मराठा इंग्रजीत होतं आणि त्याचे संपादन कोण करत होतं, टिळक, आणि केसरीचे संपादन करायचे आगरकर. याचं ब्रीद वाक्य काय होतं, इष्ट असेल तेच बोलणार आणि साध्य असेल तेच करणार. नंतर बर्वे प्रकरण अठराशे एक्क्याऐंशीचं, जे कोल्हापूरचे दिवाण आहेत महादेव बर्वे यांच्यावर केलेल्या टीकेमुळे तेरा जुलै अठराशे ब्याऐंशी रोजी टिळक आणि आगरकरांना एकशे एक दिवसाच्या डोंगरीच्या तुरुंगात कोठडीची शिक्षा देण्यात आली. तर यामध्येच आगरकरांनी एक बुक लिहिले आहे, त्याबद्दल आपण समोर माहिती बघू. केसरी आणि मराठा सोडून आगरकरांचं आणखी एक वृत्तपत्र आहे, ते म्हणजे सुधारक. त्याची सुरुवात केली त्यांनी पंधरा ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी दसऱ्याच्या दिवशी. नंतर हे सुधारक अठराशे एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे सोळा रामचंद्र विष्णू फडतरे यांनी चालवले. आता त्यांचे सामाजिक सुधारणा आणि प्रबोधन बघूया. आगरकर हे सतीची चाल, केशवपण, बालविवाह इत्यादींबद्दल ब्रिटिशांनीच कायदे करावे याबाबत आग्रही होते. त्यांनी बालविवाह, केशवपण या रूढींना तीव्र विरोध केलेला आहे. नंतर संमती व विधेयक विधेयक जे आहे, जे बेहरामजी मलबारी यांनी त्याला आगरकरांनी राघो भांडारकर यांच्यासह समर्थन दिले. नंतर विधवा पिन पुनर्विवाह अठराशे त्र्याण्णवमध्ये महर्षी कर्वे यांनी जे विधवा पुनर्विवाह केला होता त्याला आगरकरांनी पाठिंबा दिला. तसेच त्यांची जी लग्नपत्रिका होती त्यावर आगरकरांनी स्वतः सही केली आणि लग्नालाही स्वतः उपस्थित राहिले. नंतर लेखनातून टीका. तीस जानेवारी अठराशे त्र्याण्णवमध्ये सुधारकमध्ये त्यांनी म्युनिसिपालिटी आणि ब्राह्मणांवर टीका केली. त्यांचे जे पुरोगामी विचार होते त्यामुळे पुण्यातील सनातन्यांनी त्यांची जिवंतपणी प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढलेली आणि स्वतःची प्रेतयात्रा बघणारा हा एकमेव समाजसुधारक आहे.
आता बघूया त्यां त्यांची डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापना आणि त्यांची भूमिका. पुण्यातील बंड गार्डन येथे त्यांनी टिळकांसोबत आयुष्य राष्ट्राला समर्पित करण्याची प्रतिज्ञा घेतली. टिळक आणि आगरकर हे दोन्ही एकदम घट्ट मित्र होते. तर ज्याही शैक्षणिक संस्था टिळकांनी स्थापन केलेल्या आहेत त्यामध्ये आगरकरांचाही पुढाकार होता, हे लक्षात ठेवणे. आता बघूया न्यू इंग्लिश स्कूल याची स्थापना कधी झाली आहे तर एक जानेवारी अठराशे ऐंशीमध्ये पुणे येथे टिळक, चिपळूणकर आणि आगरकर. नंतर डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली आहे? चौदा ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये इथेही टिळक, आगरकर आणि चिपळूणकर यांच्या संयुक्तपणे पुनर्स्थापना झाली. नंतर फर्ग्युसन कॉलेज. फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कधी झाली तर दोन जानेवारी अठराशे पंच्याऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीमार्फत याची स्थापना झाली पुण्यामध्ये. याचे पहिले प्राचार्य होते वामन शिवराम आपटे. आगरकर अठराशे ब्याण्णव ते अठराशे पंच्याण्णव या काळात फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य होते. आता बघूया टिळक आणि आगरकर मतभेद. टिळक आणि आगरकर हे दोन्हीही एकदम घट्ट मित्र होते. मग त्याच्या मग त्यांच्यामध्ये मतभेद कशाचा होता तर तो फक्त एका कारणामुळे होता, जे की आहे सामाजिक सुधारणा अगोदर की राजकीय सुधारणा. टिळकांना काय वाटायचं की आधी इंग्रजांना हाकलून देऊ आणि मग सामाजिक सुधारणा करू. पण आगरकरांचं मत वेगळं होतं. त्यांना असं वाटत होतं की आधी सामाजिक सुधारणा करणे गरजेचे, मगच इंग्रजांना हाकलून देऊ. नंतर संमती वय विधेयक जे आहे अठराशे एक्क्याण्णवचं, याला आगरकरांनी समर्थन दिले, पण टिळकांचा विरोध होता. नंतर कार्यवाही. पंचवीस ऑक्टोबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी आगरकरांनी केसरीच्या संपादक पदाचा आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. सार्वजनिक प्रश्नांवरील आगरकरांची विचारधारा बघूया. हिंदुस्थानातील दारिद्र्याबद्दल त्यांना विशेष दुःख होते. कामगारांनी हक्कांसाठी संघटित होऊन स संपाचे हत्यार उचलावे असे त्यांचे मत होते. जनरल रँडच्या अत्याचाराविरोधात त्यांनी प्रखर लेख लिहिले. तसंच त्यांचा धर्मांतराचाही विरोध होता. आता सामाजिक संस्थांमध्ये त्यांचा सहभाग बघूया. बर्वे प्रकरणात तुरुंगवासावेळी महात्मा फुले यांनी त्यांना दहा हजार रुपयाची वर्गणी देऊन मदत केली. नंतर विधवा विवाह उत्तेजक मंडळी आहे, ज्याची स्थापना महर्षी कर्वे यांनी केली, त्या संस्थेत आगरकरांनी पाठिंबा दिला. आता आगरकरांचं लेखन कार्य बघूया. अकोल्यातील वऱ्हाड समाचार या वृत्तपत्रातून त्यांनी लेखन केले. नंतर डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे त्यांनी पुस्तक लिहिले. तर हे पुस्तक कोणत्या तुरुंगवासाच्या शिक्षेच्या वेळेस लिहिले हे मी आधी सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवा. नंतर स्त्रियांनी जॅकेटे घातले पाहिजे हा त्यांचा महत्त्वपूर्ण लेख होता, यावरही आयोग प्रश्न विचारते, तर हे फॅक्ट तुम्ही पाठच ठेवणे. नंतर आणखी एक इम्पॉर्टंट, शेक्सपियरच्या हॅमलेटचे विकार विलसित असे मराठी भाषेत त्यांनी भाषांतर केले, तर हे इम्पॉर्टंट आहे. नंतर हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी हा महत्त्वपूर्ण लेख लिहिला. गुलामगिरीचे शस्त्र हा महत्त्वपूर्ण ग्रंथ. नंतर सेठ माधवदास, रघुनाथदास व बाई धनकुवरबाई यांचे पुनर्विवाह चरित्र लिहिले. वाक्यमीमांसा व वाक्याचे पृथक्करण हे व्याकरणविषयक पुस्तक लिहिले. तर यातील हे तीनच महत्त्वाचे आहे. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस, स्त्रियांनी जॅकेटे घातले पाहिजे हा एक लेख आणि हेमलेटचे भाषांतर.
महाराष्ट्रातील समाजसुधारणाचे आगरकर मॉडेल. जशी टिळकांची चतुसूत्री होती ना, तशी आगरकरांची चतुसूत्री होती. तर चतुसूत्रीमध्ये त्यांनी काय सांगितलं? पहिलं तर व्यक्ती स्वातंत्र्य, नंतर शुद्ध बुद्धिवाद, नंतर समता आणि मानवतावाद. आगरकरांचे निवडक भाष्य व उद्गार. इष्ट असेल तेच बोलणार आणि साध्य असेल तेच करणार, हे त्यांनी केसरी आणि सुधारक या दोन्ही वृत्तपत्राच्या केसरी आणि सुधारक दोन्ही वृत्तपत्राच्या शीर्षक स्थानी ठेवलेले. पंच्याण्णवमध्ये फर्ग्युसन कॉलेजचे ते प्राचार्य होते. त्यांचे निधन कधी झाले? तर सतरा जून अठराशे पंच्याण्णवमध्ये, एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांचे निधन झाले दम्याच्या विकाराने. आता त्यांच्याबद्दल काढलेले गौरवोद्गार बघूया. आगरकर हे मेनली जहालवादी नेते म्हणूनच ओळखले जातात. त्यांना वि स खांडेकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर व आगरकर हे मराठीतील दोन श्रेष्ठ निबंधकार आहेत असे म्हणून गौरवोद्गार काढतात. जिवंतपणे स्वतःची प्रेतयात्रा बघणारे हे एकमेव समाजसुधारक आहेत. ठीक आहे. आगरकरांबद्दल आपण आता संपूर्ण माहिती बघितली. यातील फक्त आगरकरांचे वृत्तपत्र, त्यांनी टिळकांसोबत ज्या संस्था स्थापन केल्या तेवढ्या संस्था हे लक्षात ठेवणे, त्यांचे लेखही लक्षात ठेवणे, त्यांनी हेमलेटचे भाषांतर केले आणि सोबत जो एक ग्रंथ लिहिला आहे तेही लक्षात ठेवणे. चला तर मग इथेच आपण हे लेक्चर संपूया. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.